समीर सर, इधर से आओ. एक मिनिट, सगळे समोर बघा. Okay sir.
आज माझ्या दवाखान्याचा 14 15वा वर्धापन दिवस आहे. मी 14 वर्ष पूर्ण केलेले आहे, आज 15 वर्षात जातं. जसं सिटी कांबळे सरांनी सांगितलं, जसं मोरे साहेबांनी सांगितलं की ते जे माझे वडीलधारी व्यक्ती आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. वेळोवेळी त्यांनी मला मला मदत केलेली आहे. तसेच होमिओपॅथी आज जगातली सेकंड मोस्ट पॅथी होत चाललेली आहे. तुम्ही बघत असाल की डायबिटीज, हायपरटेन्शन, कॅन्सर हे सारखे आजार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. ते मॉडर्न सायन्सचे रिसर्च पण चालू आहे, तसे आमचे पण रिसर्च सुरू आहेत. आता आमची रिसर्चमध्ये खूप पॉझिटिव्ह गोष्टी आम्हाला आढळल्या आहेत. टेक्नॉलॉजी आलेली आहे, आधुनिकीकरण आलेलं आहे आणि जे मॉडर्न सायन्स जे करते तेच आम्ही करतोय. आज तुम्ही बघितलं असेल, आज आमच्या ओपीडीमध्ये आम्ही टेक्नॉलॉजीचा जास्त वापर केला आहे. जसे की AI आज वापर चाललेला आहे डॉक्टरकडे, तसंच आम्ही वापर करतोय की आपली बुद्धी आणि कॅम्प्युटरची बुद्धी हे एकत्र जर आले तर आपण जग बदलू शकतो, जग कुठच्या आजारावर आपण मात करू शकतो. आज तुम्ही बघितलं असाल की एक काळ होता की कॅन्सर हा फक्त दिल्लीमध्ये आढळायचा, आज गल्लीपर्यंत पोहोचला, गल्लीपर्यंत आपल्या घराच्या घरामध्ये पोहोचलेला आहे. तर त्याला आपण कसं आळा आणता येईल आमच्या शास्त्रानुसार, तर आम्ही आज अभ्यास करतोय. डायबिटीज आहे, थायरॉइड आहे, असे बरेच आजार आहेत. तर आज होमिओपॅथिक आधुनिकीकरणाकडे चाललेली
सर, आज जटाळे सरांच्या हॉस्पिटल एक क्लिनिकचं ओपनिंग झालेली आहे. काय?
नाही सर, डॉ.संतोष जटाळे यांनी आजपर्यंत त्याच्या शिक्षणापासून हा परिस्थिती त्या काळची हलाखीची असताना या सगळ्या परिस्थितीवर मात करून आणि लोकांमध्ये, आमच्या परिसरातील, या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोकांचं प्रेम द्यायला लाभलं आणि त्याचं वागणं, त्याची भाषा आणि त्याचं जे मेहनत आणि त्याचं जे ट्रीटमेंट आहे, काय आज तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्येच नाही तर मराठवाड्यामध्ये त्याला ओळखायला लागले. त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याचे आमच्या जवळचे नातेवाईक आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याची जी मेहनत आहे त्याला आणखी पुढं घेऊन जावं, महाराष्ट्रात नाव हो, जगात नाव हो त्याचं, एवढे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.